नमस्कार, नीतास किचनमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज मी बनवणार आहे वांग्याची भाजी आणि वरणबट्टी, खानदेशी स्पेशल वरणबट्टी. इथे मी दोन वाटी गव्हाचे पीठ, एक वाटी रवा ॲड केला आहे. त्यामध्ये हळद, जिरे, ओवा आणि चवी मीठ चवीनुसार मीठ ॲड करून घेतलं आहे आणि चिमूटभर सोडा देखील ॲड करून घेतला आहे. याच्यात तुम्ही गरम केलेले एक स्पून तूप पण ॲड करू शकता. त्याच्याने आपली बट्टी ही मऊसर येते. इथे मी सगळं मिश्रण हे एकजीव करून घेते आणि मस्त असं पिठाचा गोळा तयार करून घेते. आपला पिठाचा गोळा हा रेडी झाला आहे. तर मी इथे पिठाचे छोटे छोटे गोळे हे रेडी करून घेते. इथे मी हाताला ऑइल लावून घेतलं आहे, जेणेकरून पीठ हाताला चिपकू नये. इथे आपले गोळे हे रेडी झाले आहे आणि मी इडलीच्या भांड्यामध्ये हे गोळे ठेवून घेते. हे दहा मिनटं शिजण्यासाठी ठेवून घेतले होते आणि इथे मी कढईमध्ये गरम तेल करण्यासाठी ठेवले. त्यामध्ये छोटे छोटे बट्टीचे पीसे देखील करून घेतले. आता ते आपण फ्राय करू. बट्टी ही ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायची आहे, जेणेकरून ती आतून पण तळली जाते आणि बाहेरून क्रिस्पी देखील होते. इथे आपली बट्टी ही रेडी झाली आहे. बघू शकता आपल्या बट्टीला मस्त असा ब्राऊन कलर आला आहे. Thank you for watching.